शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ हा सगळ्यांसाठी फायद्याचा असणार आहे, कारण आपल्याकडे कायमच क्वालिटीचं त्या ठिकाणी व्हिडिओ असतात. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागे जर बघितलं ही कांद्याची चाळ आहे आणि आजचा व्हिडिओ कांद्यासाठी असणार आहे. खरं तर आपल्यासोबत Ardour Seedsचे प्रतिनिधी आहेत. त्यांचा या ठिकाणी अमुल्या फुरसुंगी हा कांदा या चाळीमध्ये आहे. ज्यांनी हा कांदा शेतकऱ्याला दिला ते दुकानदार देखील आपल्यासोबत आहेत आणि ज्यांनी हा कांदा दर्जेदार कांदा पिकवला ते शेतकरी देखील आपल्यासोबत आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, कारण तिन्ही पण लोक हे आजच्या आपल्या चर्चेमध्ये सहभागी आहेत. आजपर्यंत तुम्ही सेपरेट एम्प्लॉईचे व्हिडिओ बघितले, दुकानदाराचे बघितले आणि शेतकऱ्याचे बघितले. म्हणजे तिघांचं म्हणणं ह्या अमूल्य फुरसुंगीविषयी काय जाणून घेऊया. खरं तर तुमचं स्वागत आहे सगळ्यांचंच. मला एवढं सांगा, ज्यावेळेस तुम्ही दुकानदाराकडे जाता आणि तुमच्या कांद्याची तुम्ही वैशिष्ट्य म्हणून सांगता, तर काय वैशिष्ट्य कांद्याची?
नमस्कार, माझे नाव विकास शेवाळे.
हां,
तर <clears throat> मित्रांनो, आपण मागच्या वर्षी अमुल्या फुरसुंगी आणि एक समर्थ गुलाबी म्हणून दोन व्हरायट्या दिलेल्या होत्या. तर मागच्या वर्षी शिव गोरक्ष ॲग्रो सर्व्हिसेस निंबोळ्या विजू शेवाळे या दादांना आपण एक 800 ते 900 किलो बियाणं दिलेलं होतं. तर त्यांनी भाऊसाहेब आयरे या काकांना कांदा बियाणं दिले. कांद्याचे वैशिष्ट्य सांगायला गेलं तर आपल्या फुरसुंगी कांदा हा कलरला अतिशय उत्कृष्ट असा कलर आहे कांद्याचा. डबल तिबल पत्तीचा कांदा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आज रोजी 6 महिने झालेले आहेत कांद्याला, तरीसुद्धा कांद्याचा कलर लागवडीपासून तर निंगेपर्यंत जो कलर असतो मित्रांनो, अतिशय सुंदर असा कलर, मार्केटला चालणारा वाण, कुठलाही कोजळीचा प्रमाण नाही, सडपणा एकदम कमी प्रमाणात. मित्रांनो, आज 6 महिन्यापासून चाळ टोरेस केलेला आहे, तरीसुद्धा कांदा आजवर टिकून आहे आणि मार्केटला व्यापाऱ्यांची पसंत सुद्धा चांगली आहे.
ओके. खऱ्या अर्थानं या पद्धतीनं एम्प्लॉईचं म्हणणं आहे. दुकानदाराचं नेमकं म्हणणं काय, कारण दुकानदार अनेक व्हरायटी शेतकऱ्यापर्यंत पोहोचत असतो, पण नेमकं शेतकऱ्याची काय मागणी असते? कांदा ज्यावेळेस तुमच्याकडे शेतकरी मागायला येतो त्यावेळेस हा मूल्य फुरसुंगीचा विषय थोडा वेळ साईडला राहू द्या, पण शेतकऱ्याची काय अपेक्षा असते, कोणत्या पद्धतीचा कांदा मागते ते?
बरोबर. शेतकऱ्यांची अपेक्षा सांगायला झाला तर टिकवण क्षमता, जर्मिनेशन प्रॉपर आणि चाळीत साठवण्याला चांगला पाहिजे आणि मार्केटमध्ये आणि सर्वात महत्त्वाचं कांद्याची पत्ती टिकली पाहिजे.
हां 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 हां.
हा विषय.
किती दिवसापर्यंत पत्ती ती काय म्हणजे काय असते तिचं?
हे 6-7 मिनिट कांद्याची पत्ती टिकली पाहिजे. कांद्याला 3 ते 4 लेअर पाहिजे. सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांची ही पसंती राहते.
हां हां हां
थोडाफार कलरचा काही एवढं इश्यू राहत नाही, पण पत्ती टिकली पाहिजे.
हां. किती होतो तुमच्या भागामध्ये कांदा?
आमच्याकडे टोटल 90% क्षेत्र कांदाच होतो.
सगळा फुरसुंगीच मोठ्या प्रमाणात असतो 90%.
फुरसुंगीच, फुरसुंगी 90%.
बारमाही कांदा असतो का काय सीझन वाईज असतो?
नाही, दोन सीझनमध्ये राहतो, एक खरीपमध्ये आणि एक रब्बीमध्ये.
बरं, मोठा सीझन कोणता पार पडतो?
रब्बी सध्या हो.
रब्बीचा. बरं, काय तुम्ही शेतकऱ्या ट्रीटमेंट काय करता? म्हणजे कांदा घेताना शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने लावला पाहिजे, का पेरला पाहिजे, का त्याचं नर्सरी केली पाहिजे, कशा पद्धतीने असतं?
नाही, आमच्या भागात कांदे पेरत नाही, लागवडच करता. पण आम्ही सीड टाकण्यापासून प्रॉपर शेतकऱ्यांकडून काही कामं करून घेतो.
हां
सीड जर्मिनेशनला काही बीज, आपलं बीज ग्रोसारखे चांगले प्रोडक्ट यूज करायला लावतो.
बरं बरं हां.
नर्सरीमध्ये काळजी घेतो. त्यानंतर 2 महिन्यात प्लांटेशन होतं.
आता सध्याला शेतकरी कोणत्याही अडचण आहे त्या कांद्यावर सध्याला, किंवा शेतकरी त्यामुळे त्रस्त झाला, अशी कोणत्या अडचणी आहे त्या सध्याला तर?
शेतकऱ्याला सध्या तरी अडचण एवढीच आहे की थोडं टिकवण क्षमता कमी आहेत कांद्यांची आणि जर्मिनेशनला प्रॉब्लेम येतात बस.
हां. बरं. आता नवीन मार्केटमध्ये ही आली अमूल्य फुरसुंगी आर्डोशीची व्हरायटी ही. काय शेतकऱ्याचा तुम्ही आता बऱ्याच शेतकऱ्याला दिला, किती गेला गेला कांदा तुमच्याकडून?
हो, मागच्या वर्षी आपण 900 ते 1000 किलो विकलेले ते एक हो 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 का, पहिल्याच वर्षी.
1000 किलो हा कांदा? बर. हां.
पण इतका म्हणजे आपल्याला रिप्लाय इतका छान आला आहे फीडबॅक शेतकऱ्यांचा की परत परत शेतकरी म्हणतोय की आम्हाला अमूल्य द्या, टिकवण क्षमता चांगली आहे, त्यामुळे परत रिप्लाय करताय की आम्हाला अमूल्य द्या यावर्षी पण.
परत हां हां हां. शेतकऱ्याची परत एकदा मागणी आहे.
हो
शेतकरी आपल्यासोबत काय सांगचाल, कांदा लावलाय तुम्ही अमूल्य फुरसुंगी, ह्यांनी दिलाय ना?
हो.
आर्डो हेच कंपनी आहे, बरोबर आहे?
हो हो, आहेच कंपनी.
हेच कंपनी आहे. काय सांगचाल, कधीपासून कांदा ठेवला इथं?
इथे आता 6 महिन्यापासून.
6 महिने झालं कांदा.
हो.
काय खराब झालं नाही तर?
काहीच नाही अजून.
खराब नाही तर झालं.
नाही.
बरं, कलरला कसा आहे?
एकदम छान.
मार्केटला चाललं हे?
हो, एक नंबर चांगला.
चालणार आहे.
हो.
शेतकरी मित्रांनो, खरं तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या पद्धतीने एम्प्लॉय ह्या कांद्याचं वैशिष्ट्य सांगतोय, तसंच दुकानदार देखील वैशिष्ट्य सांगतोय, आणि ज्या पद्धतीने ही दोघं वैशिष्ट्य सांगतात मिळून, तसाच कांदा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो आणि शेतकरी देखील त्या ठिकाणी सांगतोय. ज्या ज्या शेतकऱ्यांनी हा अमूल्य फुरसुंगी कांदा गेल्या वेळेस नेलता, आवर्जून शेतकरी पुन्हा एकदा तेच कांदा शेतकऱ्याकडे डबल त्या ठिकाणी मागायला आलती.
हो, मागताय मागताय मागत
त्यामुळं ह्या व्हरायटीमध्ये दम आहे, व्हरायटीमध्ये दर्जा आहे आणि शेतकऱ्याच्या ह्या व्हरायटीमध्ये विश्वास आहे.
विश्वास आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.